पंचवीसाव्या वर्षाचे औचित्य साधून विश्वविनायक मित्रमंडळाने गणेशोत्सव साजरा करताना विविध कार्यक्रमांचे नियोजन करीत सालाबादप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचे आयोजन केले होते. रामानंदनगरमधून व आसपासच्या परिसरातील असंख्य गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गेली पंचवीस वर्षापासून महाप्रसादाचे आयोजन केले जाते. कोरोना काळातही गणेश भक्तांच्या घरपोच प्रसाद पोहोच करण्यात आला होता. पंचवीसाव्या वर्षाचे औचित्य साधून मंडळाने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष माननीय ज्ञानेश मिठारी, उपाध्यक्ष माननीय अस्मित सागरे, खजिनदार माननीय रोहित पाटील, तसेच विशाल कोळी, रोमेश माने, अनिकेत सागरे, हेमंत कांबळे, अनिकेत लोहार, उत्कर्ष सागरे, मुबारक कलेगार, अजिंक्य कांबळे, प्रभाकर कांबळे, अलंकार सागरे, अक्षय कांबळे, रवी सागरे, सौरभ सागरे, ऋषी सागरे, राजन सागरे, किरण मिठारी, सचिन मिठारी, प्रणित मिठारी, प्रशांत मिठारी, स्वप्नील मिठारी, प्रथमेश चव्हाण, प्रणव कांबळे, प्रज्वल कांबळे, वैभव जावीर, आजाद कलेगार, अभि वाघमारे, अक्षय पाटील, वैभव मोरे, शाहिद नदाफ, रेहान मुजावर, अनिकेत गायकवाड, गणेश शिंदे, बलराम कट्टे, साई जाधव, सार्थक कांबळे, राज सुमित रेहान, तसेच मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय आनंदा सगरे, माननीय अहमद नदाफ, माननीय जालिंदर सागरे, माननीय संजय मिठारी, माननीय डॉक्टर विपुल गुरव, माननीय अनिल सागरे, माननीय नंदकुमार सागरे उपस्थित होते.